मित्रांनो, जसं तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये लॉग इन होण्यासाठी user name, email ID किंवा मोबाईल नंबर टाकून नंतर पासवर्ड टाकता. पासवर्ड टाकल्यानंतर जसं तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तर पासवर्ड जो आहे तो इनकरेक्ट दाखवत आहे. याचाच अर्थ मित्रांनो, तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो विसरलेले आहात. तर तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड कशा पद्धतीने माहिती करू शकता ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशनमधून एक्झिट यायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशनमधून एक्झिट आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगवर क्लिक करायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगवर जसं क्लिक कराल मित्रांनो, असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला स्क्रॉल करत सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल गुगल. तर तुम्हाला गुगल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. गुगल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला तुमची ईमेल ID पाहायला मिळेल. नंतर इथे तुम्हाला खाली दोन ऑप्शन पाहायला मिळतील, रिकमेंडेड आणि ऑल सर्व्हिसेस. तर इथे तुम्हाला ऑल सर्व्हिसेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑल सर्व्हिसेस या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. स्क्रॉल करत खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ऑटोफिल अँड पासवर्ड या ऑप्शनमध्ये ऑटोफिल विथ गुगल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑटोफिल विथ गुगल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला पासवर्ड्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे ज्या ॲप्लिकेशनचे पासवर्ड गुगल पासवर्ड मॅनेजरमध्ये सेव्ह केले असतील त्या सर्व ॲप्लिकेशनचा पासवर्ड तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आपल्याला इथे इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड माहिती करून घ्यायचा आहे. तर आपण इथे सर्च बारमध्ये टाईप करणार आहोत इंस्टाग्राम, instagram.com या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या फोनचा जो लॉक स्क्रीन पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे. लॉक स्क्रीन पासवर्ड टाकल्यानंतर तुमच्या फोनमध्ये जेवढे इंस्टाग्राम अकाउंट क्रिएट केलेले असतील त्या सर्व इंस्टाग्राम अकाउंटचे युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर मी ज्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये लॉग इन करत होतो त्या इंस्टाग्राम अकाउंटचं युजर नेम तुम्ही इथे पाहू शकता. युजर नेमच्या खालीच तुम्हाला इथे पासवर्ड पाहायला मिळेल. तर पासवर्ड बघण्यासाठी तुम्हाला सिम्पली या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. डोळ्याच्या आयकॉनवर जसं क्लिक कराल तर तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो पाहू शकताल. तर मित्रांनो, जर तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो इथून कॉपी करायचा असेल तर तुम्ही या कॉपीच्या आयकॉनवर क्लिक करू शकता. कॉपीच्या आयकॉनवर जसं क्लिक कराल तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो इथून कॉपी होऊन जाईल. तर मित्रांनो, ही झाली पहिली पद्धत इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड माहिती करायची. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड पाहण्यासाठी दुसरी पद्धत पाहूयात.
तर त्यासाठी मित्रांनो, सर्वात आधी फोनमध्ये जे जीमेल ॲप्लिकेशन असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जीमेल ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, असा इंटरफेस येईल. आता तुम्ही तुमच्या ज्या जीमेल आयडीने तुमचं इंस्टाग्राम अकाउंट क्रिएट केलेलं होतं त्या जीमेल आयडीला तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या लक्षात आहे की मी या जीमेल आयडीवरून इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते क्रिएट केलं होतं. तुम्ही ज्या जीमेल आयडीवरून तुमचं इंस्टाग्राम अकाउंट क्रिएट केलं होतं त्या जीमेल आयडीला तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. ईमेल आयडीला मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. ईमेल आयडी सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे ईमेल आयडीच्या खालीच गुगल अकाउंट किंवा मॅनेज your Google account हे ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे गुगल अकाउंट हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गुगल अकाउंट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, आता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला डाव्या बाजूला स्क्रॉल करायचं आहे आणि इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल सिक्युरिटी. तर तुम्हाला इथे सिक्युरिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सिक्युरिटी या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला स्क्रॉल करत सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल पासवर्ड मॅनेजर. तर इथे तुम्हाला पासवर्ड मॅनेजर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड मॅनेजर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता आपल्याला इथे इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड माहिती करायचा आहे. तर आपण इथे सर्च बारमध्ये इंस्टाग्राम हे टाईप करणार आहोत. नंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता instagram.com या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलचा जो लॉक स्क्रीन पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे. लॉक स्क्रीन पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्या फोनमध्ये जे तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट क्रिएट केलेले असतील तर सर्वात आधी तुम्हाला इथे तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचं जे युजर नेम आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. युजर नेमच्या खालीच तुम्हाला इथे इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड बघण्यासाठी तुम्ही इथे डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करू शकता आणि पासवर्ड जर तुम्हाला इथून कॉपी करायचा असेल तर तुम्ही या कॉपीच्या आयकॉनवर क्लिक करून पासवर्ड जो आहे तो कॉपी करू शकता. नंतर मित्रांनो, तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. तुम्ही युजर नेम टाकू शकता. जर तुम्ही तुमची इन्स्टा आयडी ईमेल आयडीने क्रिएट केली असेल तर ईमेल आयडी टाकू शकता किंवा तुम्ही तुमची इन्स्टा आयडी मोबाईल नंबरने क्रिएट केली असेल तर मोबाईल नंबर टाकू शकता. तर मला इथे माझ्या इंस्टाग्राम अकाउंटचं जे युजर नेम आहे ते माहिती आहे, तर मी इथे इंस्टाग्राम आयडीचं जे युजर नेम आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही जो काही मोबाईलच्या सेटिंगमधून पासवर्ड मॅनेजरमधून जो काही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड कॉपी केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे.
पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझी इंस्टाग्राम ID जी आहे ती लॉग इन झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो माहिती करू शकता. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.